कणखर नेतृत्वाची परंपरा आहे आपल्याकडे प्रेरणा, म्हणजे ती indira gandhiंपासून आहे. मागे आपण गेलो तर काय म्हणतात, आपल्याकडे कणखर नेतृत्व हे काही नवीन नाही आहे, त्याची परंपरा आहे. पण या सगळ्या परिस्थितीत लोकांनी शांत राहायचं जे स्वीकारलं ते मला अधिक आवडलं. कारण हल्ला झाला ही खूप दुर्दैवी आणि खूप शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे, पण त्यात तिथल्या सामान्य नागरिकांचा काहीच दोष नव्हता. जसा उद्या आपल्याकडे काही झालं तर आपला सामान्य नागरिक भरडला जातोय, त्याचा काहीच दोष नाहीये त्यात. तर सामान्य नागरिकाने समोरच्याकडे काय म्हणतात सहवेदनेची भावना ठेवून बघणं हे मला जास्त गरजेचं वाटतं. आणि अशा परिस्थितीत एकमेकांबद्दल शांत राहून डोकं स्थिर ठेवून विचार करणं हेही जास्त गरजेचं वाटतं. म्हणजे मला एक गांधीजींचं वाक्य कायम मी डोक्यात ठेवते की जेव्हा जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा तेव्हा मी पाहिलेलं आहे की फक्त प्रेम जिंकलेलं आहे. तुम्हाला आत्ता जर असं वाटत असेल की द्वेष जिंकला आहे तर ते खूप तात्पुरतं असतं. हुकुमशहा तेवढ्यापुरते मर्यादित राहतात, त्यांचा इतिहास होत नाही. नावं त्यांचीच घेतली जातात ज्यांनी काहीतरी ठामपणे केलेलं असतं आणि प्रेमाने एकमेकांना जवळ केलेलं असतं. तर माझा प्रेमावर प्रचंड विश्वास आहे, माझा माणसावर प्रचंड विश्वास आहे आणि माणसा माणसात भेद करणारं काहीच आणि कोणीच मला कधीच आवडू शकत नाही.